आता हे येणार आहे, मला असं वाटतं यांना नाही आज रक्षाबंधनला घेऊन जावं काय कोण. चला, बॅग भरलेलीच मी ऑलरेडी, पिशवी भरून ठेवलेली आहे. काही माणूस आहे, एक काम शिवच येत नाही माणसाला. कपाट आवरायचं सांगितलं होतं नीट, पण ते सुद्धा नीट आवरता नाही येत. काहीच कामाचा नाही हो माणूस. हा. तर बॅग भरलेली आहे, मला रक्षाबंधनला जायचंय. आता हे आले का यांना म्हणून पटकन जेवण करा, पटकन मला घेऊन चला रक्षाबंधनला. मग रक्षाबंधन आहे, मला जायचं नाही का? मग आवाज येतोय वाटतं गाडीचा, आले वाटतं. चला चला बरं, इथं ठेवते बॅग आणि आधी जेवू घालते. हो.
कुठे गेली गाडी? हं, दरवाजा उघडाच ठेवला होता. अय राणी.
हा, काय हो?
अरे काय, मला चहा पाणी जेवण काय आहे का नाही?
हा, जरा पाणी प्या. हा, जेवण करून घेता का? मग जायचंय आपल्याला. जेवण करा पटकन, जायचंय आपल्याला रक्षाबंधनला.
काय खाऊन घ्या?
अहो जेवण गिळून घ्या, गिळून.
पिळून काय पिळायचं बुवा आता?
अहो जेवण.
कपडे धुतले असते ना तो, मला काय कपडे धुवायला पिळायला?
अहो जेवण करून घ्या, जेवण गिळून घ्या.
जेवण म्हण ना, बाहेर आहे काय मी? जेवण म्हण, जेवण.
अहो बाहेर नाही तर यांच्या बरोबर भांडण जर बसले ना ते मला न्यायचेच नाही. अहो ऐका, मी तुम्हाला जेवायला आणते, तुम्ही जेवण करून घ्या, आपण जाऊया मग रक्षाबंधनला.
कोण बांधणार तुला?
अहो मला कोण नाही बांधणार, मी नाही, भावाला राखी बांधायची ना, म्हणून जायचं रक्षाबंधनला.
तिला बांधणार बायको पिसळी पिसळी काय नाही.
बायरा माणूस आणि मला पिसळी राहायला. अहो अहो राखी बांधायला जायचंय भावाला.
तिला बांधायचं म्हणलं, लय मोठी दोरी लागते. राखी म्हण ना मग, मला काही कळत नाही, बाहेर आहे काय मी?
ती पुढून सांगावं लागतं.
रक्षाबंधनला जायचं असं म्हण ना सरळ सरळ.
अहो मग तेच तर सांगते तुम्हाला, किती वेळा रक्षाबंधनला जायचं.
मग ठीक आहे. बरं, एक काम कर, मी आता सोडायला जर आलो ना, मी परत घ्यायला येऊस तो येऊ नको अजिबात, तिकडच थांब तू.
आता आवरा पटकन.
तेवढंच मला 4 दिवस नीट राहता येईल.
काय बावळट माणूस. घ्या गिळून घ्या, चला.
देखो ये पगली बिलकुल ना बदली.
आवरा ना पटकन, एक तर उशीर झालाय, 2 वाजले, कधी जायचं?
कधी खायचं? अरे बाबा खातो बाबा, आण तू वाढून आण.
हा मग
खातो, आण. कशालाही गडबडच राहते या बाईची सारखी, डोक्याला त्रास करून ठेवलाय माझ्या पण. काय बनवलंय काय माहित आता. इकडं भावाला राखी बांधायची ना, म्हणजे आम्हाला विसरून जाते काय काय नो. निदान जीव तरी घाल बाबा आजचे दिवस.
ये पगली बिलकुल ना बदली.
No, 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 no.
अरे अरे, अरे, हा.
हो. काय गेम खेळत बसले? चला ना.
तू काय घर सोडून चालली काय? एवढी मोठी बॅग आणि ते.
अहो, आता तर तुम्हाला सांगितलं होतं ना जायचं म्हणून आपल्याला.
काय खायचं आता? खाल्लं नाही एकदा, आता कवर खायला
अहो, जायचं जायचं, मला जायचं रक्षाबंधनला.
तुला काय खायचं सांग, काय आणू पैसे? काय आणू? लाडू आणू? पेढे आणू? काय काय बॅग कम फेकली?
अहो, रक्षाबंधनला जायचं म्हणलं होतं ना.
तुला कोण बांधून नाही टाक, मी आहे ना. तुला कोण नाही बांधणार बाबा, मी बांधीन फक्त, कोण नाही बांधणार. दोरा आणू का तुला बांधून टाकायला? दोरी आणू का मोठी? पॅक करून टाकतो, बांधून टाकतो तुला.
नाही जायचं मला रक्षाबंधनला.
कोण नाही बांधणार ना तुला? हा, मग मी तुला तेच तर म्हणतोय राणी, मी आहे. तू काय घाबरायचं? बुक्काच बशील एखाद्या कोण जर आलं तर बांधून टाकायला.
चला गपचूप, रक्षाबंधनला जायचंय.
आपल्या दोघाला बांधणार आहे, कोण बांधणार आहे? हे आपल्यापेक्षा मोठं दोन आला काय?
यांच्या तर ना. काय बाई, अहो मारू नको तर मग काय करू?
तू मारत कोण राहिली?
हा, साधी सरळ गोष्ट एक समजत नाही. एक तर बाहेर नवरा भेटलाय, हा, आणि काय वैतागवाडी बाई, काही ऐकू येत नाही. मी एक बोलते ते दुसरंच ऐकत आहेत. हा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
काय हो, राखी राखी.
अरे मग रक्षाबंधन म्हण ना आपण, रक्षाबंधन म्हण ना. चल मी येतो सोडायला तुला. तर
ती बॅग पण तुम्हीच घ्या. तशी नाही घ्यायची आता, घ्या अशी डोक्यावर घ्या आणि चला गपचूप.
मग हा हा, हा. कितीला आहे बस? कितीला आहे बस?
बस नाही, बाईक वर जायचंय.
बाईकवर जायचं का? अरे जाना बस शासनाची 23 लाखाची बस आहे ना तुला जायला. काय त्या 50,000च्या स्कूटरवर जायचं? उलट त्या बसमध्ये विमा पण भेटतो, स्कूटरवर विमा नाही भेटत. एकावर एक विमा फ्री फ्री.